तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
गेल्या 15 दिवसांपासून सेवेत कायमस्वरूपी समायोजन करण्यात यावे या प्रमुख मागणीला घेऊन बुलढाणा जिल्ह्यातील आरोग्य कंत्राटी अधिकारी आणि कर्मचारी हे आंदोलन करीत आहेत. त्यांच्या या आंदोलनाची शासनाने तातडीने दखल घेऊन त्यांना सेवेत कायम करावे यासाठी आज सीटूच्या वतीने संघटनेचे जिल्हाध्यक्ष पंजाबराव गायकवाड यांनी जिल्हाधिकारी किरण पाटील यांना निवेदन दिले. सदर निवेदन आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री, महाराष्ट्र राज्य यांना पाठवण्यात आले. सरकारने या निवेदनाची गांभीर्याने दखल घेऊन या कंत्राटी कर्मचाऱ्यांना न्याय द्यावा, अन्यथा सीटू या कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या आंदोलनात जिल्ह्यात सर्व शक्तीनिशी सहभागी होईल, असा इशारा यावेळी सीटूचे जिल्हा अध्यक्ष पंजाबराव गायकवाड यांनी पाठिंबा देताना सरकारला दिला. यावेळी निवेदन देताना संघरत्न साळवे, मनीषा बोराडे, मेघा पारसकर, दत्तात्रय गायकवाड, गौरव वानखेडे, स्वाती गावंडे इत्यादी उपस्थित होते. MCN news मराठीकरिता राहुल पाटील मुंढे, बुलढाणा.
राष्ट्रीय आरोग्य अभियान अधिकारी कर्मचारी संयुक्त कृती समितीच्या वतीनं गेल्या 19 ऑगस्टपासून जे संपूर्ण महाराष्ट्रभर आंदोलन सुरू आहे आणि ते आंदोलन म्हणजे त्यांच्या कामगार या कर्मचाऱ्यांच्या ज्या अत्यंत जिव्हाळ्याची मागणी आहे आणि ती शासनानं 14 मार्च 2024लाच मंजूर केलेली आहे आणि त्या आधारावर आजचं हे आंदोलन हे कर्मचारी या ठिकाणी करीत आहेत. मुळात हे आंदोलन सनदशीर मार्गाने सुरू आहे, तरी सुद्धा शासन वेगवेगळ्या पद्धतीचे दबाव आणून या कर्मचाऱ्यांचं खच्चीकरण आणि त्यांच्यावर दबाव वाढवत आहे. खरं म्हणजे हे न्यायालयाच्या विरोधात असलेली ही कृती शासनाची, त्याचा आम्ही पहिल्यांदा निषेध करतो आणि या आंदोलनाची शासनाने तातडीने दखल घ्यावी यासाठी आम्ही CITUच्या वतीनं मी या ठिकाणी आपल्याला पाठिंबा देऊ इच्छितो. आणि सरकारनं जर त्यांची दडपशाही अशी सुरू केली तर CITUच्या संपूर्ण CITU आणि CITU संलग्न सर्व संघटना या अधिकारी कर्मचारी कृती समितीच्या या आंदोलनामध्ये मोठ्या प्रमाणावर रस्त्यावर उतरून संघर्ष करतील, अशी मी या ठिकाणी शासनाला एक आवाहन करतो आणि सरकारनं तातडीनं या सर्व कंत्राटी कर्मचाऱ्यांचं समायोजन सेवेत करावं एवढीच मी या ठिकाणी सरकारला विनंती करतो. नाही नसता CITU ही सुद्धा रस्त्यावर उतरून लढ्यात उतरेल, एवढं मी या सरकारला सांगू इच्छितो.